कुर्ल्यामध्ये नुकत्याच घडलेल्या बेस्ट बस अपघाताचा मुद्दा विधान परिषदेत शिवसेना उबाठा पक्षाचे सुनील शिंदे यांनी उपस्थित केला बेस्टच्या आणि प्रवाशांच्या सुरक्षेसाठी योग्य त्या उपाययोजना करण्यात येतील अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली बेस्टच्या अनेक बसेस जुन्या झाल्या त्यामुळे तेराशे बसेस घेण्याचा निर्णय झाल्याचं जा त्यांनी सांगितलं या केस तर जो काही घडला त्याच्यामध्ये त्यांची टेस्ट केली तर त्याच्यात काही अल्कोहोल वगैरे आढळलं नाही तरी रँडम चेकिंग एक त्या संदर्भातला आपण सुरू केलेलं आहे आणि मागच्या काळामध्ये ज्यावेळेस माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हा करता तेराशे बसेस विकत घेण्याचा निर्णय झाला त्याची ऑर्डर देखील प्लेस करण्यात आलेली आहे हे खरं आहे की बी एस टीतल्या अनेक बसेस खूप जुन्या झालेल्या आहेत त्यामुळे नवीन बसेस खरेदी करण्याकरता तेराशे बसेसची ऑर्डर ही प्लेस झालेली आहे त्याची डिलिव्हरी देखील लवकरच सुरू होईल तथापि या अपघाताच्या संदर्भातली सगळी वस्तुस्थिती जाणून घेऊन आयुक्तांना आपण निर्देश दिलेले आहेत की त्यांनी बेसच्या जे बेसचे प्रमुख आहेत त्यांच्यासोबत बसून एक नीट योग्य प्लॅन चाकआउट करावं जेणेकरून बेसच्या सेफ्टीच्या संदर्भात देखील आणि प्रवाशांच्या सेफ्टीच्या संदर्भात देखील आपल्याला उचित उपाययोजना करता येतील